खालापूर तालुक्यातील माथेरानच्या पायथ्याशी असलेल्या पोखरवाडी तलावात बुडून मुंबई येथील तिघांचा मृत्यू झालाय. ईशांत यादव, आकाश माने, रनोद बंदा, एकलव्य यादव या चौघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असून त्यांचं शव चौक येथील ग्रामीण रुग्णालय इथं दाखल करण्यात आलंय. हे सर्वजण मुंबईतील वेगवेगळ्या भागातून कॅम्पसाठी एका लक्झरी बसमधून आले होते. खालापूर तालुक्यातील पोखरवाडी तलावात मोठा भोवरा आहे. त्याच्या जवळपास गेल्यास तो त्यातच बुडतो असं आजपर्यंत झालेल्या अपघातातून समजतंय. पाण्यात बुडाल्याची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खालापूर वरिष्ठ पोलीस अधिकारी मिलिंद खोपडे, ASI Bahadkar, Wavarle, Talathi यांनी तातडीनं धाव घेतली. अपघातग्रस्त मदत टीम गुरुनाथ साठेलकर यांची अपघातग्रस्त मदत टीम यांनीही स्थानिक लोकांच्या मदतीनं तिन्ही मृतदेह पाण्याच्या बाहेर काढले. हे तरुण कोणकोणत्या ठिकाणचे आहेत याचा शोध पोलीस घेत असून कोणत्या शैक्षणिक संस्थेचे विद्यार्थी आहेत याची माहिती घेण्यात येते. उपविभागीय अधिकारी विक्रम कदम पुढील तपास करतायत.
ए, घाई नको, घाई नको, घाई नको. त्याच्यावर लक्ष, ए, त्याच्यावर लक्ष ठेव. बुडाला त्याच्यावर लक्ष ठेव.